आता एक मोठी बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. हवामानात सतत बदल होताना दिसतायत. या बदलाचा परिणाम थेट आरोग्यावरती होतोय. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस तापमानात चढउतार बघायला मिळेल. उत्तरेकडे कडाक्याची थंडी आहे, मात्र राज्यात तापमान वाढत आहे. दुसरीकडे थंडी कमी झाली असतानाही वायू प्रदूषण काही कमी होण्याचं नाव घेत नाही. वायू प्रदूषण वाढल्यानं थेट श्वसनाशी संबंधित आजार नागरिकांना होत आहेत. शिवाय मास्कशिवाय घराबाहेर न पडण्याचा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातोय. जानेवारी महिन्याचा दुसरा आठवडा सुरू असूनही देशातील काही भागात पाऊस पडतोय. मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यातही वर्षाच्या पहिल्याच दिवशी वाऱ्यासह मोठा पाऊस झाला, तेव्हापासून तापमानात चढ उतार दिसतायत. उत्तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थंडी कायम राहण्याचा अंदाज आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर Bindhast Marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुण्यात तापमानाचा विचित्र खेळ बघायला मिळाला. दहा किलोमीटरच्या अंतरात तब्बल सहा अंशापर्यंत तफावत जाणवली. वाढत्या शहरीकरणात सुरू असलेली विकास कामं, सिमेंटचा वाढता विळखा आणि काही ठिकाणी अद्यापही दाटलेली हिरवाई याचाच परिणाम शहरातील हवामानात होत असल्याचं निदर्शनास येतंय. गेल्या काही दिवसात शहराच्या काही भागात नऊ ते दहा अंश किमान तापमान तर काही भागात किमान तापमान पंधरा पंधरा डिग्री सेल्सिअसच्या पुढे असल्याचं दिसून येतंय. शहरात अवघ्या दहा किलोमीटरच्या अंतरात किमान तापमानात तब्बल सहा अंशापर्यंत तफावत असल्याची माहिती समोर आली आहे. देशातील निचांकी तापमानाची नोंद पंजाबच्या भटिंडामध्ये झाली आहे. भटिंडामध्ये पॉईंट सहा सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. धुळे इथं राज्यातील निचांकी तापमानाची नोंद झाली आहे. धुळ्यात सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. निफाड इथं सात पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमान होतं. भंडारा, गोंदिया आणि मालेगाव इथं दहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यातील तापमानात चढउतार बघायला मिळालाय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात ढगाळ वातावरण असेल आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच तामिळनाडू, पोंडिचेरी आणि कराईकलमधील अनेक ठिकाणी हलका ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील तापमानाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा Bindhast Marathi news.